पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी राठोड. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. काल मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव आहे हनमू आणि इतर गोष्टी. ह्याची लेखिका आहे लीलाधर शेंडगे. ह्याची पृष्ठसंख्या आहे 80. याची किंमत आहे 75. हा पुस्तक फारच सुंदर आहे. मला ना याचा मुखपृष्ठ फारच आवडला. मुखपृष्ठ पाहता क्षणी आपण विचार करतो की हे कसं शक्य आहे. माकड तोही उडण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो पंख घातलेला आहे त्याने. मला पृष्ठ सुद्धा तेवढंच छान आहे. यामध्ये काही रंग एवढे भरले नाही, पण यावर एक गरुड आणि माकड आहे, माकड दिसत आहे. आणि यामध्ये जे काही पाठ आहे त्यांचे नाव इथे दिले आहे. पहिलं पाठ आहे असा हनमू, दुसरा पाठ आहे असा एकदा चमत्कार झाला, तिसरा आहे वाघोबाची समाधी, चौथा आहे महाराणी आणि पाचवा आहे मणी हरवली मणी सापडली. हे पाचही पाठ फारच सुंदर आहे. मला ना फारच आवडली. मी पहिल्याच बैठकीत हा पुस्तक वाचून संपवला. पहिला पाठ यामध्ये आपल्याला विज्ञान शिकायला भेटतो. जसं की पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण बल असतो. पृथ्वी आपल्याला आकाशात का उडू देत नसेल? जसं माकडची आई त्याला आपल्या खुशीजवळ धरून ठेवते ना, तशी आपली धरती माता आपल्याला त्याच्या पोटाशी धरून ठेवते, असं यामध्ये दिलं आहे. आणि यामध्ये एक प्रेरणा कशी असते, एक जिद्द कशी असते, हे मला या हनुमूकडून शिकायला भेटलं. दुसरी कथा पण तेवढीच छान आहे. चमत्कार कसा घडला आहे हे यामध्ये दिलं आहे. आणि गाढव तो तर गाढवच आहे. एक कोकिळ येऊन त्याला म्हणते की तू माझा अंडा उगव. त्याला भाऊ भाऊ म्हणते आणि तो तयार झाला. नंतर एका वर्षाने ती कोकिळ येते आणि त्याला रागवते की एक वर्षानंतरही तू अंडा उगवलंच नाही. मग त्यानंतर ती अंडा फोडते, त्यामधून एक भल्ला मोठा कोकिळ बाहेर निघतो आणि आकाशाकडे झेप घेतो आणि तो कोकिळ गाढवासारखा आवाज काढतो. आणि त्यानंतर या पाठामध्ये म्हटलं आहे की असा परत चमत्कार कधी दिसलाच नाही आणि हा पक्षी परत वापस आलाच नाही. तिसरा पाठ पण तेवढाच छान आहे, वाघोबाची समाधी. आपण प्राण्यांवर जितकं प्रेम केलं ना तितकंच प्रेम प्राणी आपल्यावर दाखवतात, हे मला यामधून कळालं आहे. आणि एक प्राण्याचा जीव कसा असतो आणि त्या आपल्या म्हणजे यामधला जो एक फकीरा असतो तो ना दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव देतो, हे यामध्ये दिलं आहे. आणि चौथा पाठ तर फारच मजेदार आहे, महाराणी. यामध्ये एक नारा मला फारच आवडला. तो नारा असा आहे की जंगल मंगल. हा नारा मला फारच आवडला. याचा अर्थ की आपण आजपर्यंत आपण आता हे पान फूल खायचे नाही, यामुळे यामुळे काय होईल की जे काही वृक्षचर प्राणी आहे ते मरून जातील. हे राणीचं डाव हत्तीला लक्षात आलं आणि तो म्हणतो की माझा काटा काढण्यासाठी हा डाव रचला आहे. तेव्हा त्या राणीने त्या हत्तीला मारून टाकलं. यामध्ये जंगल कसं नष्ट होतं आणि त्या एका राणीमुळे नष्ट होतं हे यामध्ये मला शिकायला भेटलं. आणि आपण मूर्खपणा केला नाही पाहिजे आणि जे काही आपण गोष्ट करत आहोत त्याचा खोलवर विचार केला पाहिजे. मला या गोष्टीमधून शिकायला भेटलं. यामधले चित्र सुद्धा तितकेच छान आहे. आणि पाचवा पाठ राम राणी हरवली मणी हरवली मणी सापडली, हा पाठ पण तेवढाच छान आहे. यामध्ये मित्रा मित्राचं प्रेम कसं असतं हे मला या कथेमधून शिकायला भेटलं आणि खूपच छान आहे ही कथा. आपण एका मित्राविषयी जर दुष्ट विचार केला आणि तोच मित्र आपल्याविषयी किती चांगला विचार करतो हे मला यामधून शिकायला भेटलं. म्हणून आपण दुसऱ्याला स्वतःपेक्षा कमी समजलं पाहिजे आणि आपल्या मित्राला आपण सोबत घेऊन चाललं पाहिजे. या पुस्तकामधले चित्र फारच सुंदर आहे, मला ना फारच आवडले. रंग नसेल तरी यामधले चित्र फार सुंदर आहे, अक्षर सुद्धा ठळक आहे. मित्र नक्कीच वाचा, हा पुस्तक फारच सुंदर आहे, तुम्हाला पण आवडेल. Thank you.